सर्वप्रथम मी आजची जी पत्रकार परिषद आहे ती आज आमच्या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय नारायणराव राणेसाहेब यांचा काल झालेला विजय या निमित्ताने आहे. आमच्या या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या शहराचे नेते सन्माननीय सुधीरजी आडवडीकर साहेब, केतनजी आजगावकर साहेब तसे अमितजी परब आहेत. आजची पत्रकार परिषद ही सन्माननीय राणेसाहेबांचा विजय आणि आमच्या कोकणी जनतेने आमच्या राणेसाहेबांवर ठेवलेला विश्वास याकरिता आहे. सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा या दोन्ही जिल्ह्याने राणेसाहेबांना भरभरून मतदान केल्याबद्दल एक महाराष्ट्र राज्याचा युवा मोर्चाचा नेतृत्व म्हणून मी आजची ही पत्रकार परिषद घेत आहे. आज आमचा आनंदाचा उत्सव आहे, दिवस आहे. आम्ही संपूर्ण कालपासनं सगळी मंडळी आनंदामध्ये आहोत. संपूर्ण कोकणातील जनता आनंदात आहे. कित्येक वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचं कमळ हे चिन्ह आमच्या या मतदारसंघामध्ये आलं आहे आणि जो सुकून म्हणतात, जे समाधान म्हणतात ते आमच्या या मतदारसंघामध्ये आलेले आहे. आज राणेसाहेबांचा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचं फळ आणि फळाचं वटवृक्षामध्ये जे काय रोपण झालं ते काल झालं आणि राणेसाहेबांना चांगलं मताधिक्य हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मिळाले. मला वाटतं प्रत्येक बूथ प्रमुखापासून संपूर्ण कार्यकर्त्यांच्या फळीमुळे, विशेष करून जो तळागाळामध्ये बूथवर बसतो, गावामध्ये घराघरात जातो, अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांमुळे हा विजय संपन्न झालेला आहे. सगळे कार्यकर्ते जोमाने पेटून उठले. अनेक वर्षानंतर आपल्या हक्काचा खासदार आम्हाला मिळालेला आहे. मला आठवतंय, आम्ही खूप कमी वयाचे होतो. 2014मध्ये सन्माननीय निलेशजी राणे साहेबांचा पराभव झाला. 2019मध्ये निलेशजी राणे साहेबांचा पुन्हा पराभव झाला. कुडाळमध्ये सन्माननीय राणे साहेबांचा पराभव झाला. असे अनेक पराभव पाहून पाहून माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता रस्त्यावर बसून रडत होता. ही खरी परिस्थिती आहे. आज कोकणी जनतेला परत आमचा सन्मान झालेला आहे. कोकणी जनतेचा नेतृत्व दिल्लीमध्ये पुन्हा देशातली सगळ्यात मोठं सभागृह पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये राणेसाहेब पुन्हा गेले. याबद्दल मी सगळ्या जनतेला हात जोडून खूप धन्यवाद मानतो. कारण अशा प्रकारचं विजय मिळणं ही काळाची गरज होती आणि ती काल आमचा विजय आम्हाला संपन्न झालेला आहे.
कुठे कमी मतं पडली आणि कुठे जास्त मतं पडली हे पाहण्यापेक्षा राणेसाहेबांचा विजय झाला म्हणजे कोकणमध्ये पुन्हा कमळ फुललं आणि सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना राणेसाहेब पुन्हा एकदा मंत्री होतील. राणेसाहेब हे आमचे वडील आहेत. राणेसाहेब हे आमचं इथलं गोरगरीब जनतेचे नेते आहेत. त्यामुळे आज पुन्हा राणेसाहेब दिल्लीमध्ये जातात हे पाहून आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आनंद झालेला आहे. फक्त आनंदच नाही तर मला वाटतं राणेसाहेब मागील 2 वर्षामध्ये इंडस्ट्री उद्योगमंत्री असल्यानंतर त्यांनी अनेक उपक्रम हाती घेतले होते. असं म्हटलं जातं की उपक्रम हाती घेतले म्हणजे त्याला 1-2 वर्ष जातात, पण ते पूर्ण करण्यासाठी पुढील 5 वर्ष जातात. आणि मला वाटतं रामेश्वर परमेश्वर या देवदेवतांनी पुन्हा एकदा राणेसाहेबांना मंत्री केलं आणि पुन्हा राणेसाहेबांनी हे सगळे उद्योगधंदे पुढे तडीस नेऊन पूर्ण केले. या कोकण बेल्टमध्ये समुद्रकिनारा आहे, आंबोलीसारखं चांगलं पर्यटन स्थळ आहे. मला वाटतं सिंधुदुर्गपासून एका टोकापासून ते रायगडच्या एका टोकापर्यंत संपूर्ण बेल्ट हा राणेसाहेबांच्या मतदारसंघामध्ये येतोय आणि या ठिकाणी चांगली चांगली 5 स्टार पंचतारांकित हॉटेल्स येतील, इथे उद्योग तयार होतील, येथील इंडस्ट्री तयार होतील, आडाळीसारखे चांगले उद्योग MIDC तयार होतील. यासाठी कदाचित परमेश्वराने पुन्हा एकदा राणेसाहेबांना चान्स दिला असावा. सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा खूप मोठ्या आहेत, आम्ही ते सांगण्याएवढे मोठे नाही आहोत, परंतु राणेसाहेबांच्या माध्यमातून अनेक प्रकल्प या कोकणामध्ये नक्की लवकरात लवकर पूर्ण होतील. मला वाटतं आम्ही लहान असताना चिपी एअरपोर्टसारखं नाव ऐकलेलं होतं, पण ते एअरपोर्ट त्यांनी सुरुवात करून दाखवलं. अशा प्रकारचे अनेक उद्योग राणेसाहेब आणतील अशी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. याकरिता ही आजची पत्रकार परिषद. युगामध्ये आज उद्योगधंदे मुंबई पुण्यामध्ये न जाता या ठिकाणी चालू होण्यासाठी आम्ही राणेसाहेबांना बऱ्यापैकी सर्व कार्यकर्ते पुन्हा एकदा साकडं घालू की साहेब आमचे हे उद्योग सगळे तुम्ही पुन्हा देश लेवलवरनं आमच्या कोकणामध्ये आणावे, इंडस्ट्रीज आणावेत, चांगले उद्योग आणावेत, जेणेकरून आमच्या 12वी आणि 15वी झाल्यानंतर जी मुलं शिक्षणाला बाहेर जातात किंवा पोटापाण्यासाठी बाहेर जातात ती थांबावी. त्यामुळे आज आनंदाचा दिवस आहे. आम्ही मिठाई वाटून सगळीकडे साजरा केला आहे, सावंतवाडी शहरामध्ये केला आहे, वेंगुर्ल्यामध्ये पण केला आहे, दोडामार्गला केला आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात केला आहे, रत्नागिरीत केला आहे. आणि येणाऱ्या संपूर्ण पुढील सर्व इलेक्शन भारतीय जनता पक्ष चांगलं जोमाने काम करतील अशी आशा आहे आणि पुढील सगळी इलेक्शन अशीच भारतीय जनता पक्षाची सगळी मंडळी जिंकतील अशी मी आशा बाळगतो. आणि आजच्या या संपूर्ण इलेक्शनचे खरोखर किंग मेकर जर असतील तर मी ठरवणारा मोठा कोण नाही, परंतु सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की भारतीय जनता पक्षाचे कोकणचे नेते आणि महाराष्ट्राचे नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय निलेशजी राणे साहेब आणि सन्माननीय नितेशजी राणे साहेब, या तिघांनाही मी धन्यवाद मानतो. कारण एक नेतृत्व असून चालत नाही, पण त्याच्या मागे जे किंगमेकर लागतात त्यापैकी ही आमची मंडळी सगळी आहेत. आणि सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी मला वाटतं कोकणची जबाबदारी होती. पालघरमधील आमची सीट नक्कीच त्यांनी काढली, त्यांनी खूप चांगलं नियोजन केलं. ठाण्यामधली सीट सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या एरियातील आज विजय झाला. त्याचप्रमाणे रायगडमधील सीटसुद्धा आमचा विजय झाला. त्यानंतर सिंधुदुर्ग रत्नागिरीचा विजय झाला. मला वाटतं 4 ते 5 सीट आमच्या नियुक्त झाल्या, निवडून आल्या. त्यामुळे मी धन्यवाद मानतोय चव्हाण साहेबांचे, निलेशजी राणे साहेबांचे आणि नितेशजी राणे साहेबांचे. कारण उत्तम नियोजन हे रत्नागिरीमध्ये आमची कोणतीही फळी नसताना त्या ठिकाणी तयार केली. कारण रत्नागिरीमध्ये काही वर्षापूर्वी आमचं चिन्ह लोकांपर्यंत पोचलं नव्हतं, परंतु घर टू घर कसं चिन्ह पोचेल हे नियोजन सगळ्या आमच्या मंडळींनी केलं आणि आमचे राणेसाहेब विजयी झाले. आम्ही खूप लहान असल्यापासून राणेसाहेबांना पाहतोय, आमच्यासारखी अनेक मंडळी पाहते की राणेसाहेबांचं नाव हे दिल्लीपर्यंत जाणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. यापूर्वी राणेसाहेब राज्यसभेवर होते, आज राणेसाहेब निवडून येऊन आमच्या लोकसभेमध्ये गेलेच. आज आम्हाला आनंद झाला आहे, कारण आमचं नेतृत्व हे पुढे गेलं तरच आमच्यासारखे युवक पुढे येतील. त्यामुळे संपूर्ण आमच्या या सावंतवाडी मतदारसंघातील सगळे नेते म्हणजे महायुतीचे सगळे नेते, दीपकभाई असतील, राजन तेली साहेब असतील, सन्माननीय संजूभाई परब असतील, महेशजी सारंग असतील, सगळ्यांना मी धन्यवाद मानतोय. महिला वर्ग असतील, युवक वर्ग असतील, प्रत्येकाने मनापासून काम केलं. तुझा भाव न ठेवता कार्यकर्त्यांनी जसं जसं ज्याला ज्याला जमेल तसं प्रत्येकाने काम केलं. त्यामुळे मी सर्वांना धन्यवाद मानतोय. आमच्या शहरातील सगळे मंडळींनी खूप चांगलं काम केलं. कारण मला वाटतं 1-1.5 महिना आमची सीटसुद्धा जाहीर झाली नव्हती. अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावरती राणेसाहेबांचं नाव जाहीर होऊनसुद्धा आज राणेसाहेबांचा चांगला विजय झाला. याबद्दल मी संपूर्ण जनतेचं धन्यवाद मानतोय आणि आमच्या या नेत्यांना पुढील संपूर्ण भवितव्यासाठी आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडनं शुभेच्छा एवढं व्यक्त करतोय. आपण काय, मी तर काम केलंच, परंतु आमच्या सगळ्या नेत्यांनी चांगलं कार्य केलं आणि जसं जसं जमेल तिथे आम्ही पक्षप्रवेश वगैरे चांगलं घडवण्याचा प्रयत्न केला. तिन्ही तालुक्यामध्ये आम्ही बऱ्यापैकी पक्षप्रवेश घडवले आणि लोकांनासुद्धा समजलेलं आहे की राणेसाहेब येणं ही काळाची गरज आहे आणि लोकांनी चांगला प्रतिसादसुद्धा दिला. नेमळे गावामध्ये म्हणा किंवा प्रत्येक गावामध्ये चांगलं लीड मिळालेलं आहे राणेसाहेबांना. मला वाटतं नेमळे जसं नाही, अनेक गावांमध्ये लीड मिळालेलं आहे. आपण जर पेपरच्या माध्यमातून पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांनी ज्यांनी जिथे जिथे प्रवेश झाले तिथे तर चांगलंच लीड मिळालेलं आहे. हा राणे साहेबांचा आणि आमच्या भाजपचा करिश्मा आहे. आमच्या सगळ्या नेत्यांनी कार्य चांगलं केलं आहे. मला असं वाटतंय की आमच्याकडे मागील 10 वर्ष खासदार नव्हते या मतदारसंघाला. आमच्याकडे दीपकभाई केसरकर म्हणा किंवा आमचे सगळे वरिष्ठ नेते, प्रत्येकाने कार्य चांगलं केलं आणि काम केलं. आता काय आम्ही केलं प्रत्येकाने म्हणणं चुकीचं आहे, परंतु सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही जे काय केलं याच्यामध्ये हे लीड आलं आहे आणि आमच्यात काही चुका असतील तर पुढे आम्ही नक्कीच ते सुधारून आज 30-35 हजार मिळालं, पुढच्या वेळी आम्ही 60,000 मिळण्यासाठी प्रयत्न करणार आहे. फायदा हा नक्कीच आहे, परंतु एकानेच काम केलं असं होत नाही. सगळ्यांचे हात लागले तर आपण ते चांगलं कार्य करू शकतो. त्याप्रमाणे आम्ही सर्वांनी एकत्रित एक मुठ्ठीने काम केलं, त्यामुळे भाजप हे चिन्ह प्रत्येक गाव टू गाव, घर टू घर गेल्यामुळे हा विजय आज मला सांगा रत्नागिरीपेक्षा सिंधुदुर्गमध्ये चांगलं लीड मिळालं. सिंधुदुर्गमधल्या सगळ्या लोकांनी मिळून लाखाचं लीड देण्याचा प्रयत्न केला. हे एक आगळं वेगळं आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे सगळ्यांनीच काम केलं असं म्हणावं लागेल. रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्षाचं चिन्ह हे पहिलं आधी नव्हतं. आज सन्माननीय दादा असतील, रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, नितेश साहेब, निलेश साहेब, निलेश साहेबांचं जास्त कौतुक करावं असं वाटतं, कारण निलेश साहेबांनी त्या ठिकाणी आपली फळी तयार केली. कारण आज रत्नागिरीमध्ये आमची फळी नव्हती, आज ही सगळी तरुणांची फळी गाव टू गाव तयार केली आणि त्यांच्या हातीला हात धरून रवींद्रजी चव्हाण साहेबांनी चांगलं वातावरण तयार केलं आणि हे सगळं वातावरणाचा फायदा रत्नागिरीमध्ये आम्ही 50-50च्या जवळपास येऊ शकलो. तरुणाईने खरोखर राणेसाहेब म्हणजे राणेसाहेबांचं वय आज एवढं झालं पण ते आजही एखाद्या तरुणासारखं काम करतात, म्हणजे करतायत. त्यामुळे सगळे तरुण या सिंधुदुर्ग रत्नागिरीतील बाहेर पडले आणि प्रत्येक बूथवर बाहेर पडले, त्यामुळे हा विजय एकदम सोपा झाला. उद्योगमंत्री होते आणि आता सुद्धा राणेसाहेब केंद्रात मंत्री होणार. पूर्वी सुद्धा केंद्रात पहिल्या फळीमध्ये मंत्री होते, आता तर त्याच्यापेक्षाही चांगलं राणेसाहेबांना पद मिळणार. आणि आम्ही युवक म्हणून राणेसाहेबांना विनंती करू, आम्ही सर्व मंडळी, की या इंडस्ट्रीज किंवा इथे पंचतारांकित हॉटेल्स किंवा इथे उद्योग आणण्यासाठी पूर्णपणे राणेसाहेब मनापासून ताकद लावून या ठिकाणी उद्योग आणणार आहे. झाल्यानंतर शपथविधी झाल्यानंतर आमची सगळी मंडळी, एक युनियन आमचं सगळं भाजपचं, युवा वर्गाचं म्हणा, आमचे तरुण सगळे आज आमचे केतन आजगावकर साहेब वयाने जास्त जरी असले तरी आमच्यासाठी ते युवकच आहेत, कारण ते आमच्यासाठी पूर्ण मन भरून काम करतायत. सुधीरजी आहेत. तर मला असं म्हणायचं आहे की आम्ही सगळी टीम आज राणे साहेबांकडे विनंती करून केंद्रातनं जास्तीत जास्त इंडस्ट्रीज किंवा जास्तीत जास्त उद्योग इथे येणाऱ्या 5 वर्षामध्ये इथे लोकल मुलं ही बाहेर न जाण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि उद्योगधंदा हा याच सिंधुदुर्गामध्ये तयार होईल. नक्कीच आम्ही ह्या गोष्टीचा आम्ही हलक्यावर घेणार नाही आहे. शहरामध्ये आम्ही थोडंसं कमी पडलो आहोत, परंतु आम्ही सर्व मंडळी ह्या गोष्टीची जबाबदारी घेतो आणि शहरामध्ये आम्ही कसं पुढे प्लस होऊ याच्यासाठी आम्ही नक्कीच नियोजन करू.
नाही नाही, आज सध्या बाबा असं काही नाही आहे. आमचे सगळे वरिष्ठ बडे बडे नेते आहेत, आम्ही छोटेसे कार्यकर्ते आहोत. आजपर्यंत मी केव्हाही कोणती मागणी केली नाही, परमेश्वराने सर्व आम्हाला दिलेलं आहे. येणाऱ्या काळात पक्ष जी देईल जबाबदारी ती पक्षाची जबाबदारी आम्ही पार काढू. 100%. सावंतवाडी मतदारसंघाला माणगाव खोरे त्यावेळी जॉईंट होतं आणि छत्तीसगाव हे ह्या मतदारसंघामध्ये जॉईंट असल्यामुळे त्यावेळी प्राबल्य राजेसाहेब होते, अनेक प्रवीणभाई भोसले होते, त्याच्यानंतर शंकर कांबळी होते. आता तो मतदारसंघ कुडाळला जॉईंट झाला आहे, त्यामुळे त्या मतदारसंघामध्ये मधल्या काळामध्ये बरंच कमी मतदान होत होतं, पण राणे साहेबांसारखा माणूस पुन्हा होऊ शकत नाही या एका शब्दावरती आणि भारतीय जनता पक्षाचं कमळ हे पुन्हा पुन्हा येऊ शकत नाही, त्यामुळे लोकांनी भरभरून माणगाव खोऱ्यामध्ये मतदान केलं. नक्कीच सन्माननीय निलेशजी राणे साहेब आमदार होणार आहेत, होणार आहेत, होणार आहेत. कारण 26,000चं 27,000चं लीड हे संपूर्ण कुडाळ मालवणने दिलेलं आहे. निलेशजी राणे साहेब यांची कार्यपद्धती सुंदर आहे, त्या ठिकाणी ते सुंदर काम करतायत. आज निलेशजी राणे साहेबांनी 2014चा पराभव, 2019चा पराभव आम्ही स्वतः डोळ्याने पाहिलेला आहे. आज आम्हाला ते दिवस, मी काल ते दिवस विचार करत होतो, कारण ज्यावेळी पडतंय त्यावेळी कोण येत नाही, जेव्हा निवडून येतात तेव्हा सगळी लोकं येतात, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे निलेशजी राणे साहेब नक्कीच त्या ठिकाणी राणे साहेबांच्या पराभवाचा वचपा काढणार.